नमस्कार, अजून एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत एकदम हलवाईसारखा दाणेदार गाजराचा हलवा कसा बनवायचा ते. बऱ्याचदा काय होतं, आपण गाजराचा हलवा बनवतो पण तो चिकट होतो. तर तो चिकट होऊ नये म्हणून काय करावे, त्याच्यासाठी पुढे मी एक खास स्टेप सांगितली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अतिशय कमी साहित्यात हा हलवा बनवून तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हलवा बनवण्यासाठी अर्धा किलो इतकी गाजरं साली काढून खिसणीनं खिसून घेतलेली आहेत. आता गॅसवरती एक गोलाकार आकाराची कढई ठेवून घ्यायची. शक्यतो गोलाकार आकाराची कढई असली तर त्याचा वापर करावा. आणि त्याच्यामध्ये 2 चमचे इतके तूप टाकून त्याला व्यवस्थित असं कढईला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे हलवा बनवताना तो कढईला चिकटत नाही. आणि जे आपण खिसून घेतलेले गाजर आहे ते आता आपण त्या तुपामध्ये टाकून घेऊया. आणि 3 ते 4 मिनटं आपण मध्यम आचेवरती ह्या हलव्यामध्ये खिसलेलं गाजर छान असं परतून घ्यायचं आहे. तर गाजर तुपामध्ये परतून घेतलं की हलव्याला खूप छान अशी चव येते. आता त्याच्यामध्ये साधारणतः 1 कपभर इतकं मी म्हशीचं दूध वापरलं आहे. तुमच्याकडं गाईचं किंवा म्हशीचं जे दूध असेल ते तुम्ही वापरू शकता. आणि ह्या दुधामध्ये आपल्याला 7 ते 8 मिनटं मध्यम आचेवरती गाजर व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. पूर्ण गाजरामधलं दूध आटेपर्यंत आपल्याला त्याला मध्यम आचेवरतीच परतून परतून व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. साधारणतः 7-8 मिनटं झालेले आहेत. गाजरामधलं दूध पूर्णपणे आटलंय. आता त्याच्यामध्ये आपण साखर टाकूया. तर अर्धा किलो गाजरासाठी इथं मी 200 ग्रॅम इतक्या साखरेचा वापर केला आहे. साखरेचं प्रमाण हे गाजराच्या गोडव्यावरती अवलंबून असतं. अर्धा किलोसाठी जर 200 ग्रॅम इतकी साखर टाकली तर छान असा गोड गाजराचा हलवा बनवून तयार होतो. तुम्हाला जर थोडं जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही थोडी जास्त साखर टाकू शकता किंवा तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर तुम्ही थोडी कमी साखर पण वापरू शकता. आता साखर व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे तर त्याच्यामध्ये एक चिमूटभर मीठ, कोणताही गोडाचा पदार्थ असला की त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ नक्की टाकावं, चवीला खूपच छान लागतं. आणि एक चमचाभर वेलची पूड टाकून परत आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता साखरेला सुटलेले पाणी जोपर्यंत आटत नाही आहे तोपर्यंत आपल्याला त्याला एकदम मध्यम आचेवरती 4 ते 5 मिनटं व्यवस्थित असं मिक्स करून हलवून घ्यायचं आहे. आता हलव्यामधलं साखरेचं पाणी पूर्ण आटून गेलं आहे. आता ही सिक्रेट स्टेप, त्याच्यामुळे आपला हलवा दाणेदार असा बनून तयार होतो.
एका तडका पॅनमध्ये 2 चमचे तूप कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तूप छान असं कडकडीत गरम झालं की त्याच्यामध्ये तुम्हाला हवे असलेले ड्रायफ्रूट तुम्ही त्याच्यामध्ये टाकून छान असे खरपूस तळून घेऊया. तुम्हाला आवडत असतील तर ड्रायफ्रूट टाका, आवडत नसतील नाही टाकले तरी चालतील. आता व्यवस्थित असे ड्रायफ्रूट ते तुपामध्ये छान तळून घेतलेत. आता हलव्याच्या कढईमध्ये आपल्याला वरून या तडका पॅनमधलं तूप टाकून हलव्याला छान असा तुपाचा तडका द्यायचा आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या स्टेपमुळे काय होतं, गाजराचा हलवा खूपच छान दाणेदार असा बनवून तयार होतो आणि तो अजिबात पण चिकट होत नाही. हलवाई लोक जेव्हा हलवा बनवतात तेव्हा अशा प्रकारेच हलवा बनवला जातो. तुम्हाला हवं असेल तुम्ही थोडं जास्त तूप वापरलं तरी चालेल किंवा थोडं कमी तूप वापरलं तरी पण चालेल, पण ही तडका द्यायची पद्धत हलवा बनवताना नक्की ट्राय करा. आता आपला गाजराचा हलवा बनवून तयार झाला आहे, त्याला आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हा हलवा 8 ते 10 दिवस आरामात टिकतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? जर रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. आणि ह्या हिवाळ्यात असा दाणेदार गाजराचा हलवा नक्की ट्राय करा. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.